तर नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण जातोय रानामध्ये. तर मंडळी, आपल्याला माहितीच आहे की आता सध्या पाऊस चालू आहे आणि पावसात रानातली भाज्या, त्या कोणकोणत्या भाज्या भेटतात ते आपल्याला माहितीच आहे. पण आपण पण आलो आहे आता, सकाळी उठलो आणि बोललो वार आहे रविवारचा, तर आपण पण जाऊन येऊया. तर मी निघालो आहे एकटा, कारण दादाला पण बाहेर जायचं होतं थोडं आणि बाबांना आणि अण्णा आहेत त्यांना पण थोडं काम होतं म्हणून ते आले नाहीत. तर मी आता एकटाच निघालो आहे रानावनामध्ये. तर बघूया काय काय मिळतंय रानातल्या भाज्या त्या. तर मंडळी, आपण अर्धा डोंगर चढून वरती आलो आहे आणि बघतोय जरा उंचावर ते डोंगर चढून आलो, त्यामुळे जरा थकवा पण येतोय. पण जाऊया, आता तर व्हिडिओची खरी सुरुवात आहे मंडळी. तर पुढे जाऊन बघूया नक्की आपल्याला काय काय मिळतंय ते. तर मंडळी, या पावसाळ्यातील रानातल्या भाज्या शोधायला ना खूप रानात वणवण फिरायला लागतं. तर बघतोय आपण कोणत्या कोणत्या मार्गाने आणि कुठे कुठे जातोय तर ह्या रानातल्या पावसाळी भाज्या बघण्यासाठी. तर मंडळी, बघतोय आपण आता रानात आलोय आणि इथे काही ठिकाणी आपल्याला रानातील अळंबी भेटले. तर पावसाळ्यात अळंबी ही म्हणजे मशरूम असतो, तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. चला तर मंडळी, आपण आता खऱ्या अर्थाने बघू हा व्हिडिओ कशासाठी आपण बनवला आहे. अरे वा, तर मंडळी बघतोय आपल्याला इथे किती अळंबी भेटली आणि सोबतच आहेत. हे बघा, हे बघा, तर म्हणजे एवढी अळंबी आपल्याला मिळालीच आता. तर म्हणजे आपल्याला माहितीच आहे की पावसाळ्यात आपल्या कोकणात काही ठिकाणी अळंबी होते. तर पहिल्या पावसात काही पाऊस वेगळा पडतो, तर जाडा पाऊस पडतो, त्यानंतरला ते अळंबी भेटते. तर आपण आलो रानामध्ये अळंबी शोधायला. तर म्हणजे आपण मगासपासून बघतोय की बरेच डोंगर चढून आलो, नंतरला मध्ये थकवा पण आला, कारण एकदा डोंगर चढून जायला थकवा येतो. आणि सकाळ सकाळ आपण आलो अळंबी शोधायला, तर खूप जरा बरं वाटलं, कारण अळंबी आपल्याला मिळायला लागली. तर हे बघा, तर म्हणजे ही अशा पद्धतीने अळंबी आपल्याला भेटते आता. तर मी एकटाच आलो आहे अळंबी शोधायला. तर एकटं असं काही नाही, आपण माझ्यासोबत आहातच आणि कायम सोबत असणार हे पण मला माहीतच आहे. मग त्यासाठी मी घरातून निघालो आणि अळंबी शोधतोय. आता मिळत आहेत, बघूया आपण किती भेटत आहेत ते आपल्याला अळंबी. आणि मंडळी, अळंबी आज होतील असं मला माहीत होतं, त्यासाठी मी घरातून बाहेर निघालो आज सकाळी. तर साधारण 6:30च्या आसपास घराच्या बाहेर पडलो मी आणि रानावनामध्ये फिरतोय अळंबीसाठी, अळंबी शोधतोय. तर ही बघा आपल्याला अळंबी भेटले, म्हणजे पावसातील, याला मशरूम म्हणतात इंग्लिशमध्ये. तर आपल्या कोकणातील लोक अळंबी म्हणून ओळखतात आणि मुंबईची लोक काही मशरूम म्हणून ओळखतात. तर बघूया आपल्याला आता किती अळंबी भेटले. तर म्हणजे हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर मंडळी इथे 10 अळंबी मिळालेत आपल्याला. आणि बघा किती सुंदर आणि छान दिसत आहेत त्या. तर आता थोडा वेळ झाला त्यानंतरला हे पानं आता गळून पडतील, तर त्या लवकरच आपल्याला शोधाव्या लागतील. तर जाऊया पुढच्या डोंगरामध्ये अळंबी शोधायला. तर मंडळी ह्या अशा पद्धतीच्या रानातील ज्या भाज्या असतात मंडळी अशाच रानामध्ये शोधाव्या लागतात, कारण ह्या अळंबीमध्ये पण बरेच 4-5 प्रकार असतात आणि दिसायला सेम असतात, पण आपल्याला ओळखायला लागतं. तर आपण जाऊया आता पुढच्या टप्प्यामध्ये. तर आता पुढच्या भागात किती अळंबी आपल्याला मिळते तर बघूया. तशी तर लोकं सकाळपासून जातात, 6 वाजल्यापासूनच लोकं अळंबी शोधायला जातात रानामध्ये.
तर म्हणजे आपल्याला आता काय बाहेर एवढी जायची सवय नाही, त्यामुळे उठायला कंटाळा येतं. पण मी उठलो लवकर आणि बोलत जाऊन येऊया, कारण जर आपल्याला अळंबी भेटली तर बरं होईल. आणि हे कधीतरी एकदाच जायचा अनुभव असतं ना, आणि वर्षातून एकदाच आपल्याला ही अळंबी भेटते. तर म्हटलं आपण जाऊन बघूया एकदा. आणि आपल्यालासुद्धा पाहायला मिळेल तर कशा पद्धतीने ही पावसाळ्यातील अळंबी मिळते. तर आपण आलो आहे आता रानामध्येच. मग काय मंडळी, बरे आहेत ना? तर मंडळी, ह्या अशा अळंबी आपल्या गावातील कोणाकोणाला मिळाल्या आहेत आणि कोणाकोणाला ओळखता येतं, कारण ह्याचे प्रकार बरेच आहेत. तसं म्हटलं तरी एवढ्या ह्याच्यामधून शोधायला लागतं, कारण आता पाऊस पण लवकर आला आणि त्यामध्ये गवत पण खूप झालं आहे. पण या गवतातून अळंबी शोधायला लागते आणि एकदा मिळाली ना तरी ती खरी अळंबी आहे की विषारी आहे ती पण शोधायला लागते. तर आपण गावाला आहोत त्यामुळे आपल्याला सवय आहे आणि माहीतसुद्धा आहे कोणती अळंबी विषारी आहे, कोणती खाण्याची आहे, खाण्यायोग्य कोणती आहे. तर आपण जातोय अळंबी शोधतोय आणि बरं वाटतंय. जर एकदा अळंबी मिळायला लागली ना तर आपल्याला पण बरं वाटतं मंडळी. तर मी जातोय आता आणि एकटाच आहे. तर मंडळी, आपण आता दुसऱ्या डोंगरावर आलो आहे आणि रानातून चालतोय. तर बघतोय कुठे अळंबी आपल्याला अजून भेटते काय. अरे वा, तर मंडळी बघतोय, हे बघा अशी खाली गवतातच आहे. तर दिसते तुम्हाला पांढरी कलरची. तर ही बघा, ही अशा पद्धतीने अळंबी आहे. हे बघा, आतून सुद्धा खूप छान आहे आणि काहीच झालं नाही, पाखरं पण आलीच नाही ते ह्या अळंबीला. तर आपण लवकरात लवकर काढली म्हणून बरं झालं, नाहीतर ते भुंगे असतात, ते भुंगे एकदा खायला लागले तर ती पाकळी गळून पडते. तर तोपर्यंत आपण दुसऱ्या ठिकाणी बघूया कुठे अळंबी भेटते ती. चला तर आता ही काढली. अरे वा, तर परत एका साईडला आपल्याला आले भेटले.
ही बघा, ही आत्ता फक्त बाहेर पडते, तर अजून छोटी आहे, म्हणजे कळी आहे. तर ही आता उपलेल थोड्या वेळाने. तर आपल्याला भेटली आता. आणि आता म्हणजे गवत भरपूर झालं आहे ना, त्यामध्ये त्या गवतातून लवकर नाही दिसत. तर म्हणजे ह्या अशा गवतातून अळंबी आपल्याला शोधायला लागते. अरे वा, तर म्हणजे हे बघा, इथे पण आपल्याला मिळाले. खूप छान अशी आहे. आणि येथे दुसरी आहे. तर ही बघा कशी दिसते. तर आपण याच ठिकाणी अजून शोधूया, कारण गवतात लपलेले असतात त्यामुळे दिसत पण नाहीत. आणि आता पाऊस पण लवकर पडला ना, त्यामुळे गवत पण खूप झालं आहे. हे बघा, इथे पण आहे. ही झाड आहे, मोठी आहे, कारण हे निघत पण नाहीत मातीतून. तरी आपण तर म्हणजे या दुसऱ्या हाताने बघूया. आली. आणि त्याच्या बाजूला छोटीशी आहे. या गवतातून साधारणपणे नाहीच दिसत जास्त जास्त, तरी पण जशा मिळतील तशा आपण शोधूया आणि प्रयत्न तर करायलाच पाहिजे मंडळी. तर हे बघा, आता पिशवीमध्ये तर एवढे झालेत, म्हणजे 10-15 साठले आहेत आतापर्यंत. पुढे बघूया म्हणजे हे 50 अळंबी तरी भेटले ना तरी त्याची भाजी होते वाटीभर. मग किती पुरेल, 10 अळंबीची वाटीभर भाजी झाली. पण काय करणार, तो आनंद असतो. आणि ही पावसाळ्यातील भाजी ही फक्त त्याच वेळेला भेटत असते आणि खायला खूप छान लागते.
सारखं इकडून तिकडे इकडून तिकडे वेडे वाकडे वळणे फिरतोय. काय करणार, अळंबी शोधायला तर पाहिजेच ना. अळंबी मिळायला लागलेत हे बघून बरं वाटलं. आणि जाऊया, शोधूया अजून कुठे जास्त अळंबी आहे ते. पाऊस पण पडायला लागला बारीक बारीक. काय पावसाचं वातावरण. अळंबी शोधायला निघालो आणि पाऊस पडायला लागला. पावसा येऊ नको, थांब जरा. अळंबी अळंबी. तर म्हणजे अजून एक बघूया, तुम्हाला दाखवतो. अळंबी शोधायला आपण आलोयच आणि आपल्याला आता भारंगीची भाजी दिसले, म्हणजे ते पालेभाजी आहे ती बघूया आपण. तर ही बघा भारंगीची पालेभाजी. तर अळंबी मंडळी आपल्याला कमी मिळाली, तर ही भारंगीची भाजी पण थोडी घेऊन जाऊया. आता भारंगीची भाजी दिसली, आता अळंबी जवळजवळ कुठे. अरे वा मंडळी, तर बघा आपण भाजी शोधायला आलो आणि तिथेच आपल्याला अळंबीसुद्धा दिसली. हे बघा पुढे सुद्धा आहे. पाऊस पण आला. तर म्हणजे पाऊस पण आला. हा बघा छत्री उघडली आणि पाऊस पण गेला. तर चला आपल्या उत्साहाने परत अळंबी जमा करूया. तर म्हणजे तुम्ही म्हणत असाल की आपले व्हिडिओज आता थोडेफार कमी झालेत आणि आपले व्हिडिओज का येत नाहीत.
त्याचं कारण मंडळी आपल्याला माहितीच आहे की आता आपलं शॉप ओपन झालं आहे दापोलीमध्ये, ड्रायफ्रूटचा शॉप. तर दापोली बस स्टँडच्या बाजूलाच आपण मंडणगड रोडला येतो, त्याच भागाला आपला शॉप आहे. जर तुम्हाला दुकानाचा पत्ता माहीत नसेल तर तुम्ही मॅपमध्ये आपलं दुकानाचं नाव टाकलं दत्तदीप ड्रायफ्रूट दापोली, तरी तो मॅप तुम्हाला आपल्या दुकानाजवळ आणून सोडेल. तर बघूया आपण ज्या कारणासाठी रानात आलो आहे ते अळंबी शोधायला, बघूया. वा, एवढी भाजी शोधतोय, पालेभाज्या शोधतोय आणि भाजी शोधल्यावर आता ह्या मिळायला लागल्या. हे बघा, इथे बाजूला आहे, इथे आहे, अजून कुठे आहे शोधूया शोधूया. नाही, आधी मिळाल्या त्या तरी घेऊया, नाहीतर त्या पण नंतरला कुठे जातील. चला लागा कामाला. ही अळंबी. तर मंडळी काही लोक रानात जातात ना जे अळंबी शोधण्यासाठी, तर ते आपल्यासोबत नेतसुद्धा नाहीत आणि जागासुद्धा सांगत नाहीत कोणत्या जागेवर नक्की अळंबी मिळते. कारण तर त्यांना पण कमी मिळाली तर ती पण दुसऱ्यांना वाटून जाईल. त्यामुळे सहसा असं कोण सांगत पण नाहीत आणि सोबत नेत पण नाहीत. पण मंडळी आपण तर बघा, आपण तर संपूर्ण व्हिडिओ शेअर करतो सर्वांसोबत, मग तो कोणीही असो. आता जेव्हा आपला व्हिडिओ यूट्यूबला जेव्हा येईल तेव्हा संपूर्ण यूट्यूब ॲपवरच तो लॉन्च होणार आहे. तर आपण आपला व्हिडिओ सर्वांना शेअर करतो जेणेकरून सर्वजण बघतील आणि तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लोकांना समजू द्या की अळंबी झालेत. चला एक आपण काम करूया, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून लोकांना समजेल की अळंबी झालेत आणि या शेअर केल्यामुळे काय होईल बघा, जे मुंबईतले लोक आहेत ना ते पण गावाला यायला बघतील, अरे अळंबी झालीत रानामध्ये, तर आपल्याला पण जायला पाहिजे. जर तुम्ही एक प्रयत्न करून बघा, तुम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये समजा 10 जणांना हा व्हिडिओ शेअर करा आणि नंतरला त्याचं काय होतं ते तुम्हीच बघा. तर मंडळी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, तर पुढचे येणारे व्हिडिओज सर्वात आधी आपल्याला मिळतील. बघा आपण बोलता बोलता पुढेच आपल्याला मिळाली. हे बघा इथे सुद्धा आहे आणि इथे सुद्धा आहे. हे बघा मी मगाशी बोललो होतो ना, जर उशीर झाला तर हे बघा असे पाखरं किडे पण लागतील. तर म्हणजे याच्यावर थोडे कीड आहे तर हे ठेवून देऊया त्यांच्यासाठीच, जसा होतं तसाच, जेणेकरून आपण काढलासुद्धा नाही, असंच लावून ठेवला आहे. आणि ह्या दुसऱ्यावर पाखरं नाहीच आहेत, मग तो आपण घेऊया आता. तर त्या अळंबीवर असणाऱ्या पाखरांचा सुद्धा विचार केला पाहिजे, कारण देवाने हे जे बनवलेलं आहे ना ते सर्वांसाठीच बनवलेलं आहे, फक्त आपल्यासाठी नाहीच आहे. आणि इथून तर समोरचे डोंगरसुद्धा दिसतात आपल्याला. हे बघा आपल्या समोरच डोंगराची ती लाईन आहे, म्हणजे समांतर रेषेला आपण आलोय डोंगराच्या, म्हणजे डोंगराच्या बाकीच्या डोंगराच्या उंचीवर आलोय. तर एका डोंगरावरून आपल्याला दुसरा डोंगर दिसतोय, मग त्याचा वरचा भाग आहे टेकडीचा तो आपल्याला दिसतोय, म्हणजे आपण किती उंच आलोय बघा. तर गावाकडे असं चालतं. अरे वा, म्हणजे डोंगर बघायला गेलो तेव्हा एक अशी दूर अळंबीसुद्धा दिसली आपल्याला. हे बघा हे डोंगराच्या खाली बघतोय, हे बघा मध्ये थोडीशी पांढरी अळंबी आहे. चला मग जाऊया. ही बघा किती छान अशी अळंबी झाली. ही बघा तर मंडळी आता वाजलेत 9 आणि ऊन पण बघतोय माथ्यावर यायला लागलाय आणि समोर आपल्या मागे पावसाचं वातावरण झालंय. तर आपण जाऊया लवकरात लवकर घरी आणि हातपाय धुवून लगेच दापोलीमध्ये निघूया. तर आपल्याला आपल्या शॉपमध्ये जायचं आहे. तर मंडळी हा बघा इथे आलो ना तर एक आपल्याला लहानपणीची आठवण आली, तर ती म्हणजे हे बघा, हे आता आहे ना, तर ह्याची वरती शिटी आपण काढतो. ही आता आपण झाडाची पुढची तोटी असते ती काढली. आता ही पुसायची थोडीशी, कारण पावसामध्ये आहे ना रानामध्ये पुसून घ्यायची. आणि कसं आहे मंडळी, बरं आहे ना? ही लहानपणीची आठवण आहे. लहानपणी आपण अशाच शिट्या वाजवायचो रानामध्ये आल्यावर. तर आपण आता घरी जाऊया. तर मंडळी असे ओरडलं ना तर बाकीचे पक्षी आहेत ते पण जवळ यायला बघतात आणि पक्षी पण ओरडायला लागलेत. चला तर मंडळी मग आपण आता घरी जाऊया, कारण भरपूर म्हणजे थोड्याशा फार अळंबी भेटलीत आपल्याला. तर वेळ झाले, दापोलीत पण जायचं आहे. तर मंडळी आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याला कमेंटसुद्धा करा. आणि जर आपल्या कोकणातले काही कमेंट करा जेणेकरून लोकांना समजेल. म्हणजे बघा आपण घरी निघालो आणि मोरसुद्धा इथे जवळ आहे, मोराचा आवाजसुद्धा येतोय. तर आपण हळूच बघूया मोर दिसतोय का नाही मोबाईलमध्ये. चला मग जाऊया, गपचूप जाऊया. तर मंडळी आता वारा खूप जोरदार आलाय, तर आपल्याला घरी जायला लागेल, कारण मोर आता दिसत नाही, कारण वारा पण आलाय. आणि आता जसं हवामान खात्याने दिला होता पाऊस पण येण्याची शक्यता आहे.
हे बघा वारा किती वेगाने आता होईल. तर आपण आलोय रानामध्ये. आपल्या सर्व बाजूने मोठी मोठी झाडं आहेत आणि या झाडीमधून आपण परत आता घरी जाऊया. तर मंडळी, आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर ही कोकणातील जी अळंबी असते, म्हणजे पावसाळ्यानंतरला, म्हणजे पावसाळ्यातच काही विशिष्ट प्रकारचा पाऊस लागतो, त्यानंतर ही अळंबी रानामध्ये होते, तर गवतामध्ये सुद्धा असते आणि खूप मेहनत करावी लागते ती शोधण्यासाठी, कारण डोंगर पार करून आपल्याला जावं लागतं. तर अशा पद्धतीने आपण आलो होतो अळंबी शोधायला डोंगरावरती. तर मंडळी, आपला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि आपला व्हिडिओ सर्वाधिक जास्त जणांना शेअर करा, आपल्या व्हॉट्सअप कॉन्टॅक्टला शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला त्याला कमेंटसुद्धा करा. आणि आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.